गर्ल सिस्टर्स मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चॉकलेट ब्रेड. बघूया काय काय साहित्य लागतंय.
व्हिडिओ पूर्ण बघा. आपण इथं ब्रेड कापून घेतलेले आहेत. आता आपण स्पूनमध्ये चॉकलेट काढून घेऊ.
ह्या साहित्याने आपण
चॉकलेट काढून घेतलेली. आता ह्याला आपण चॉकलेट लावूयात. आपण एका ह्याला चॉकलेट लावून घेतलेली आहे, तसेच दुसऱ्या ह्याला पण चॉकलेट लावून घेऊ. आपण दोन्ही ह्याला चॉकलेट लावून घेतलेले आहेत. आता आपण एकावर एक फोल्ड करूया
आणि आपण ह्या चमच्यातले पण चॉकलेट ह्याला लावून देऊया. हाताला चिपकते खूप. तर चमच्यामधली चॉकलेट आपण याला काढून घेऊया. आणि आता आपण वापस याला पसरूया.
आता आपण एकावर एक ब्रेड ठेवू.
तर आपण
काजू घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यावर डेकोरेट करू.
उरलेल्यांचा आपण चोकरा करू.
आपण उरलेल्या ह्याचा भुगा करून टाकू. आता एक ब्रेड आपण आपला चॉकलेट ब्रेड रेडी आहे. ह्या पद्धतीने आपण चॉकलेट ब्रेड रेडी केलेला आहे. आपण थोडीशी त्याच्यावर डेकोरेट करू.
आणि आता आपण चमच्याने त्याला पसरूया.
तर आपण सगळ्याला ब्रेडला चॉकलेट लावलेले आहे. आपला चॉकलेट ब्रेड रेडी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता खाऊ आपण कट करून घेऊया चाकूने. ते बघा आपला चॉकलेट ब्रेड किती मस्त दिसतोय. आता ह्याची टेस्ट बघूया.
खूपच मस्त लागतोय.
Okay, bye bye.